रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा म्हटलं. चला, घरातलं उरकलं. पाणी तर आमच्या इथे संध्याकाळी येतं, त्याच्यामुळे पाणी बिनी भरून म्हटलं चला भाजी आणायला मार्केटमध्ये जावं. आज ठरवलं होतं कांद्याची पात आणायची आणि वांग्याचं कालवण बनवायचं. ठरवून बिरवून सगळं केलेलं असतं, पण मार्केटमध्ये गेल्यावर माझं प्लॅनिंग का चेंज होतं मला कधीच कळत नाही. माझ्या बाबतीत तर दरवेळेस असंच होतं. मार्केटमध्ये गेले तर करायचं असतं वेगळं, पण होतं भलतंच. मी गेले एका दुकानामध्ये, तिथे बघितलं आता नवीन ट्रेंड निघाला आहे ना, तेव्हा म्हटलं की विचारावं ह्याची प्राईस किती आहे. पण एका ट्रेंडसाठी 250 ते 300 रुपये घालवायचे. मग म्हटलं राहू दे बाबा दुकानवाल्या तुलाच. मग कांदे बटाटे घ्यायला गेले. कांदे बटाटे घेऊन झाल्याच्या नंतर म्हटलं चला आता किराण्याच्या दुकानात जावं. किराण्याच्या दुकानातून थोडं सामान घ्यायचं होतं. तिथे गेल्याच्या नंतर बघितलं किराणा दुकानामध्ये पाणीपुरीच्या आहे ना रेडीमेड पुऱ्या आलेल्या आहेत आणि त्या आहेत ना फक्त आपल्याला घ्यायच्या आणि तेलामध्ये आहे ना तळायच्या असतात. म्हटलं चला एकदा ट्राय तर करून बघूया. मग काय, कांद्याची पात आणि वांग्याचं कालवण कॅन्सल झालं आणि ह्या पुऱ्या घेऊन आले. 30 रुपये पाव आणि 60 रुपयाच्या अर्धा किलो घेऊन आले. मुलांना सांगितलं की आज आहे ना पाणीपुरीचा बेत करायचा. पण आहे ना मला आता टेन्शन आलं होतं, कारण नेहमी मी पाणीपुरीचं पॅकेट आणत असते आणि ह्यावेळी आहेत ना डायरेक्ट अशा आणल्यात पुऱ्या. आता त्या तळून जर नीट झाल्या तर ठीक आहे, नाहीतर आहे ना मुलांचा मूड ऑफ होईल आणि मुलं मला मार्केटमध्ये मला जायलाच लावतील. माझा किट्टू आहे ना मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड करत होता, म्हणून मी त्याला पकडलं आणि त्याच्या पायाला जर हात लावला ना तर त्याला इतका राग येतो ना, बघा कसा धावतो लगेच चावायला. पण बिचारा माझा किट्टू आजपर्यंत कधी कोणाला चावला नाही आहे, त्याच्यामुळे आहे ना माझं छानसं बाळ येते. मग म्हटलं चला आता हा उद्योग केला आहे ना तर तो एकदा तळून बघावा. जर फुगल्या नाही पुऱ्या आणि कडक झाल्या नाही तर अक्षरशः अर्धा किलो पुऱ्या आहेत ना माझे मिस्टर मला कच्च्याच चारतील. पण आहे ना खरंच सांगते, त्या पुऱ्या जेवढ्या फुलल्या ना तेवढा माझा आनंद गगनात मावत नव्हता. आणि खरं सांगू मैत्रिणींनो, जेव्हा आपण मार्केटमध्ये पुरीचं पॅकेट आणायला जातो ना ते 60 रुपयाचं एक पॅकेट असतो आणि त्यात फक्त 70 पुऱ्या असतात आणि हे 30 रुपयाचं पॅकेट आहे. मिनिमम त्याच्यामध्ये 80 ते 100 पुऱ्या येतात. फक्त पाव किलोमध्ये 30 रुपये जातात. मग मी काय अर्धा किलो घेऊन आले आणि आहे ना पाव किलोचंच म्हटलं आता तळावं, पण आहे ना पाव किलो पण खूप झाले तळून, एकदम माझी आहे ना परात भरली. म्हटलं आता राहू द्या, बाकीच्या नंतर करता येईल. पण आहे ना मन काय माझं भरत नव्हतं. अक्षरशः इतक्या गोल टुम झाल्या होत्या आणि एकदम कुरकुरीत झाल्या होत्या. बघा किती छान आहे ना. तुम्ही कधी आहे ना मार्केटमध्ये गेले ना तर नक्कीच एकदा ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि टेस्ट तर इतकी छान होती ना पुरीची. नेक्स्ट टाईम तर मी आता पाणीपुरीचं पॅकेट कधीच विकत आणणार नाही. 30 रुपयाच्या पुऱ्या आणल्या ना भरपेट सगळ्यांचं होऊन जाणार. त्याच्यामुळे आहे ना तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा बरं का. अक्षरशः आहे ना मी नेहमी असं होतं की मी ठरवलेलं कधीच होत नाही आणि काही ना काही मार्केटमध्ये बघून येते आणि बोंबलत घरी तेच घेऊन येते. मिस्टर मला नेहमीच ओरडत असतात, तू नेहमी करते एक आणि भलतंच करत बसते, सांगितलं एक केलं एक, आता कोण खाणार त्या पाणीपुरी, तू आणि मुलं. मग काय, मी ते पाणीपुरी वगैरे काही खाणार नाही आहे, मला जेवण बनव. जेवण तर बनवावंच लागणार आहे, पण तुम्हाला गंमत दाखवते. बघा पाव किलोसुद्धा तळल्या नाही पण परात भरून झाल्या. नेक्स्ट टाईम तुम्ही नक्कीच आणा.
बरं का. मग फटाफट तयारी करायला घेतली. आता पुऱ्या एवढ्या छान फुलल्यानंतर म्हटलं आता पटकन एक साईडला कुकर लावून घ्यावा, भाजी बनवून घ्यावा आणि पाणी बनवून घ्यावं. कारण आज आहे ना त्या पुऱ्या एवढ्या छान फुलल्या होत्या ना, त्याच्यामुळे असं झालं होतं की एकदम पाणीपुरी आहे ना मनापासून करायची. आणि डोक्यात अचानक विचार आला, यार हे भैये लोक मागून येतात, किती कमवतात आणि आपण बोंबलत काही माहीत नसतं आपल्याला. मार्केटमध्ये जातो, पाकिटं रेडीमेड आणतो आणि त्याच्यातच भागवतो. पण हे बघा ना, थोड्या थोड्या गोष्टींमधून किती कमवून जातात. आपल्यासारख्यांना हे कधी जमायचं? जर मी विचार केला तर मला असं वाटतंय एक पाणीपुरीचं दुकान टाकावं काय नो, पण इथं आहे ना दोन टाळक्यांनाच खायला घालायला मला जीवावर येतं, एवढ्या लोकांना कधी घालणार. त्याच्यामुळे प्लॅनिंग कॅन्सल आणि फक्त म्हटलं आपल्यापुरतंच नीट झालं ना खूप झालं, नाहीतर ही पाणीपुरी आहे ना माझे मिस्टर अख्खी मलाच चारतील. त्याच्यामुळं म्हटलं की आता पुऱ्या एवढ्या छान तळल्यात ना तर एक साईडला भाजीसुद्धा एकदम छान बनवून घ्यावा. तर चला अख्खा व्हिडिओ दाखवत नाही, बाय बाय.